आपला पालखी सोहळा खूप छान प्रकारे पार पडलेला आहे. आता दीपोत्सवाचा कार्यक्रम आहे.
धाव धाव.
पहिल्यांदा म्हणजे वाकळण गावात पहिल्यांदा एवढा मोठा सप्ताह झाला. हनुमान जयंतीच्या वेळेला होतो, पण एवढा मोठा सप्ताह होत नाही. हा चार दिवसाचा उत्सव अजून चालू आहे, रिंगण वगैरे. पहिल्यांदा म्हणजे एवढा मोठा सप्ताह झालेला आहे, पार पडला.
नक्कीच. रामकृष्ण हरे.
काही पण म्हणजे एवढा सपोर्ट केला का म्हणजे असा असं कधीच नाही झाला.
हा
पहिल्यांदा आपल्या वाकळण गावामध्ये झालं आहे.
रामकृष्ण हरी माऊली. सो आपले वाकळण गावात ना चार दिवसांच्या सप्ताहाचं आयोजन केले. सो आजचा तिसरा दिवस आणि आज आपली ना तिसऱ्या दिवसानिमित्ताने सो आपली माऊलींची पालखी निघणार आहे. हा आपला सप्ताह आहे ना तो आपल्या वाकळण गावाच्या नागुमरेश्वर मैदानावर आपला सप्ताह आहे देखील. सो इथनं आपली माऊलींची पालखी निघणार आहे सो आपल्या गावामध्ये. सो गावामध्ये पूर्ण प्रदक्षिणा घालून पुन्हा एकदा पालखी आपली माऊलींची इथेच येणार आहे. आणि तसं सांगायला गेले ना आपल्या वाकळण गावात ना अनेकशे सप्ताह झाले, म्हणजे महाशिवरात्रीचे सप्ताह झाले, हनुमान जयंती सप्ताह झाले, पण हा जो सप्ताह आहे ना तो पहिल्याच वर्षी म्हणजे ना भव्य आणि दिव्य अखंड हरिनाम सप्ताह आहे ना. चार दिवसांचं आयोजन केले. सो नक्की तुम्ही सर्व बघितलं असेल देखील. आजचा तिसरा दिवस आहे ना, उद्या दुपारी म्हणजे काल्याचं कीर्तन आहे. सो तुम्ही सर्वांना नक्कीच काल्याच्या कीर्तनाला आणि माऊलीचं दर्शन घेण्यासाठी या. आपले पालखी आता निघाले, आपल्यासोबत प्रणय गायकर. मामा तुम्ही कुठून आलात?
मी वयाल वयाल
ना गावाचं नाव का तुमच्या? वयाल का? कुठे आला वयाल?
रसायनीच्या इकडं.
एवढे लांबून आले तुम्ही, म्हणजे आज आलाय का वस्तीला चार पाच दिवस असं आहे का?
हा नाही, हे नाही घ्यायला जाऊ.
रामकृष्ण हरी बाबा, रामकृष्ण हरी. चला माऊली, पालखी बरोबर गाडी का चालत जायचं असते पालखी सोबत? असा असा चला चला चला. इथे सर्वांची आपली छोटीशी नाश्त्याची सोय केली. इकडे आपला विकेदा पण आहे. सो एकदम डॅशिंग आले. आणि इकडे किट्टू मिट्टू भाई बाबू पण आले. बाबा हात मिलो या काप का तो आल्यात भाई आपले कलिंगड खातात सध्या. सो आपले दादा देखील एकदम व्हाईट व्हाईट ड्रेसिंग भरले, एकदम भारी वाटतं दादा थोडीशी.
आपल्या दरवर्षीप्रमाणे अं, हनुमानजी मंदिराची जी पालखी निघतं त्याप्रमाणे रूट आपला मंदिरपर्यंत येणार, जेणेकरून आपल्या
ओके ओके पूर्ण गाव
जुने हा जुने बैठक होला आहे ना, तिथून पूर्ण गावातून येशीपासून हनुमान मंदिरपर्यंत येणार, पुन्हा तसंच जाणार आपल्या सप्ताहाचं आयोजन तिथे
ओके, नागुंदरेशी मध्ये, म्हणजे पूर्ण गावाला प्रदक्षिणा घालून.
पूर्ण गावाला गावाला प्रदक्षिणा जाणार.
नक्कीच नक्कीच. गाईज आमच्या गावातले किट्टू मिट्टू एकदम डेंजर आहेत ना. माझे आहे ना भाई व्हिडिओ लय बघता, तू माझी व्हिडिओ बघते ना? तू मिट्टू आणि हा किट्टू. हो ब्लॉग.
ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली.
हो चला पुढे चला. माहिती आहे का आमच्या वाकलंगावात चार दिवस सप्त्यांचं आयोजन केले, तुम्हाला सर्वांना माहीत आहे देखील, कारण की दोन दिवस आपले झाले ना, आजचा तिसरा दिवस ना आज ना पालखी सोहळ्याचा म्हणजे पालखी सोहळा आयोजित केले. पाठीमागे आपली पालखी निघाली आहे देखील आणि सो पालखी आता निघाले पूर्ण वाकलन गावात प्रदक्षिणा घालू. माऊली काय तुम्ही रिक्षा माऊली महाराज महाराज आपले महाराज माऊली माऊली फोटो वगैरे काढू का तुमचा?
माऊली माऊली जरा इकडे बघा.
पालखीचा रूट काय रूट?
रूट आहे शंकराच्या मंदिराजवळशी जाणार ती डायरेक्ट पूर्ण गावाभोवती फिरणार दोन्ही मंदिर.
पूर्ण गावावरून परत तिथेच.
हा हा.
काय काय बोलतो, काय सांगत परत सांग, काय बोलत तू? काढू आपण नंतर रातचे कातानी काशील ना. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
बाबा इकडे बघ. अरे कापला.
धाव धाव. एकदम भारी प्रकारे रिंगण झाला आणि एक नंबर मजा वगैरे आली.
आलो पाहिजे पहिले.
रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी, कृष्ण हरी. मध्ये का आमचे एक नंबर असा पालखी सोहळा पार पडतोय, कारण की ना तो रिंगण होता, आम्हाला काहीच आयडिया नव्हती, पण रिंगण घेतला. त्याच्यानंतर आम्ही पण सहभाग काही काही घेतलेला, मग ते उड्या मारायचे होते वगैरे, खूप जास्त मजा, खूप जास्त एक्साइटमेंट आणि काहीतरी नवीन शिकायला भेटला. कारण की आम्ही कधी वारीला कधी गेलो तर नाही, मी स्पेशल माझं सांगतो, मी पहिल्यांदा आहे ना आमच्या गावात पहिल्यांदा एवढी मोठी सप्ताह बनाय देखील ते आपले महाराजामुळे. सो आता दोन दिवस त्या सप्ताहांचे झाले देखील, आजचा तिसरा दिवस न उद्या कालाचा कालाचं कीर्तन आहे, तर सर्वांनी नक्कीच या.
कीर्तन,
रामकृष्ण हरी,
जे पहिलं वर्ष आहे आपलं वाकण गावातलं सप्ताहाचं. हा हा सप्ताह जो आहे हा साडेतीन दिवसाचा सप्ताह आहे आणि याला खूप उत्सुक पूर्वेस प्रतिसाद मिळालेला आहे. पंचक्रोशीतील सगळी जी गावं जी आहेत आपली, या हरिपाठाला तसंच कीर्तनाला साथ दिली, महिला मंडळ झाली, पुरुष वर्ग झाली आणि गावातले सर्व लोक यांनी भरपूर साथ दिलेला आहे आणि खूप प्रतिसाद मिळालेला आहे या सप्ताहाला. असाच पुढे मिळेल. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी दादा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण रामकृष्ण हरी.
ते नागुंबरेश्वर मैदानावर सप्ताह आहेत, तिथनं अशी आपली पालखी निघाली आहे देखील, तर पूर्ण गावाचा प्रदक्षिणा घालून परत एकदा तिथे जात आहे. सो एकदम भारी प्रकारे आपला रिंगण सोहळा पण एक नंबर झाला. सो तुम्ही रिंगणाचा तो व्हिडिओ बघितला असेल, आज एकदम भारी प्रकारे धावत होता आणि व्हिडिओ पण एक नंबर आले आपली एकदम भारीमध्ये.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
फर्स्ट टाइम असा रिंगण बघितला आहे मी.
फर्स्ट टाइम, फर्स्ट टाइम.
तू कधी अनुभव घेतले का असा?
नाही नाही, फर्स्ट टाइम मी पण असं एन्जॉय केलाय, मस्त एन्जॉय केलाय पूर्ण.
हा ना, एवढा भारी वाटलं, कारण की आपल्या वाकलन गावात पहिल्यांदा मला वाटतं रिंगणाचा सोहळा हा, पार पडला.
पहिल्यांदाच झाला वाकलन गावात.
एक नंबर मजा देखील आली ना. आम्ही त्या रिंगण सोहळ्यामध्ये भाग पण म्हणजे काय तरी पार्टिसिपेट केलेला.
पार्टिसिपेट केला, भाग केला, भाग घेतलेला, खूप मजा केली.
हा, आपल्या भाषेमध्ये खूप मजा आली.
देवाच्या नावात आम्ही पूर्ण
नक्कीच.
पूर्ण आनंद
आनंद घेतला.
आणि आजचा तिसरा दिवस आणि उद्या काल्याचं कीर्तन आहे.
घेतला, रंगीन झालो त्यामध्ये.
सो नक्की तुम्ही सर्वांनी
सर्वांनी या दर्शनासाठी.
नक्कीच. आणि इकडे आपले किट्टू मिट्टू तुम्ही पण आहेत, तुम्ही पण होता ना? हा, बाई पण धावलं होतं आपल्या पाठीमाग, पण ते तुम्हाला दिसले नाही. बोल बोल. हा, थांब थांब, एक दोन तीन बोला.
रामकृष्ण हरी.
हा, तुम्ही कुठलं? तू गावांचा बाई, तू माहिती आहे म्हणा, तू पण गावांचा. गाय जे आपल्या वाकलन गावातील आहे, तर तुम्ही बघू शकता छोटे छोटे पोरं आहेत ना, ते म्हटलं हा आमची पालखी निघाले ना, पालखी सगळे पार्टिसिपेट पण गेले, मजा येतं. सो आमचे वाकलन गावचे बघू शकता छोटे छोटे पोरं आहेत ना, ते माऊलीच्या सेवेसाठी पूर्ण वाकलन गाव काय
पूर्ण वाकलन गाव.
परत आहे.
आता आपला पालखी सोहळा खूप छान प्रकारे पार पडलेला आहे. आता दीपोत्सवाचा कार्यक्रम आहे.
सो नक्कीच तुम्हाला दाखवत आहे. तर जसं की आपल्या ताईने सांगितलं, आपले पालखी सोहळा पार पडला, त्याच्यानंतर आता दीपोत्सवाचा कार्यक्रम दीपोत्सवाचा कार्यक्रम
दीपोत्सव काय झाला? पहिल्यांदा म्हणजे वाकळण गावात पहिल्यांदा एवढा मोठा सप्ताह झाला. हनुमान जयंतीच्या वेळेला होतो, पण एवढा मोठा सप्ताह होत नाही. हा चार दिवसाचा उत्सव अजून चालू आहे, रिंगण वगैरे. पहिल्यांदा म्हणजे एवढा मोठा सप्ताह झालेला आहे, पार पडला.
नक्कीच. म्हणजे चार दिवसाचा सप्ताह आहे, आजचा तिसरा दिवस आणि उद्या काल्याचं कीर्तन आहे.
आजचा तिसरा, उद्या काळाचं कीर्तन आहे.
सो नक्कीच तुम्ही दर्शन या काय बोलतात, नक्कीच तुम्ही महाप्रसादसाठी यावं.
काही पण म्हणजे एवढा सपोर्ट केला का म्हणजे असा असं कधीच नाही झाला.
हा
अं, पहिल्यांदा आपल्या वाकळण गावामध्ये झालं आहे.
नक्कीच. सो भारी वाटला.
हा, म्हणजे हा, म्हणजे एवढा उत्सव होता, एवढा उत्सव का भरपूर उत्सव होता महिलांना आणि म- उत्सवाने त्या म्हणजे नाचत होत्या अशा.
आणि सर्व महिला मंडळ, मला वाटतं सर्वात जास्त महिला मंडळ होती. हा नक्कीच बघितल्या व्हिडिओमध्ये.
हा,
सो आपली जिथनं पालखी निघालेली तिथनं आता पालखी आता फायनली पोहोचली. सो इथे आपले सप्ताह आहेत. सो इथे अशा प्रकारे
एवढं थंडी वगैरे असतं तरी
ना पहिलाच वर्ष होता आपला, तरी सुद्धा आपल्या सर्व पब्लिकने म्हणजे आपल्या गावकराही सगळ्याही खूप जास्त सपोर्ट दिला.
भरपूर सपोर्ट दिला म्हणजे आणि सगळ्याही म्हणजे सहकार्य केला, सगळ्याही सहकार्य केला.
आणि स्पेशली महिला वर्ग ते देखील सकाळी दहा वाजता काहीतरी भाजी वगैरे कटिंग करण्यासाठी आठला का?
हा, जास्त आठ आठला येतात.
ओके
आठला महिला म्हणजे ज्ञानेश्वरी पारायण करायला आठ वाजता बसतात त्या.
ओके. आणि पूर्ण हे रोडवर रांगोळी वगैरे ते पण सांगा. काही पूर्ण रोडवर आहे ना पूर्ण रांगोळ्या आपल्या ताई साई, आपल्या वहिनी साई, आपल्या काकीचा सर्व काढल्यात. आणि सर्वांची मेहनत आहे देखील, पूर्ण गावकऱ्यांचा सपोर्ट पण आहे. नाना रामकृष्ण हरी. सो गाईज हा आपला सप्त्यांचा डेकोरेशन आहे. सो तुम्हाला दाखवलं आहे मी. सो इकडे अशा प्रकारे
सप्ताह तर एकदम चांगली झाली. याच्या पुढच्या वर्षानंतर अजून सप्ताह चांगल्या पद्धतीत होतील आणि प्रयत्न चांगलेच करू आम्ही.
चांगला करण्याचा प्रयत्न करू. ओके नक्कीच दादा रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
आणि पहिला वर्ष आहे तरी सुद्धा एवढा भव्य आणि दिव्य आपण आयोजन केले. सो नक्कीच दुसऱ्या वर्षी आपण अजून काहीतरी नवीन संकल्पना आणू. आणि मावशी रामकृष्ण हरी.
सो आपल्या आईस आहेत ना, दीपोत्सवाची तयारी करत आहे.
कसा देवाचा देव तकडा देव एका पायाने लंगडा, असा कसा देवाचा देव तकडा देव एका पायाने लंगडा. देवाचा देव तकडा देव एका पायाने लंगडा, असा कसा देवाचा देव तकडा देव.
फुगडी फुगडी. ए जा. होय सर.